डोंबिवलीतील सोसायटीच्या लिफ्टमध्ये महिला डॉक्टर सोबत गैरकृत्य करण्याचा प्रयत्न करणाऱ्या डिलीव्हरी बॉयला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. एका हायफाय प्रोफाईल सोसायटीत वयोवृद्ध रुग्णाच्या फिजिओथेरपीसाठी गेलेल्या महिला डॉक्टरसोबत लिफ्टमध्ये झोमॅटो बॉयने तिच्यासोबत गैरकृत्य करण्याचा प्रयत्न केला. या धाडसी महिला डॉक्टरने त्याचा प्रतिकार केला व त्या झोमॅटो बॉयला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पळून गेला. डॉक्टर महिलेने या विरोधात मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. मानपाडा पोलिसांनी झोमॅटो कंपनीसोबत पत्रव्यवहार करत त्या आरोपीची पूर्ण माहिती मिळवली व त्याला अटक केली आहे. यशवंत धोत्रे असे या आरोपीचे नाव असल्याची माहिती मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी दिली आहे.
मानपाडा पोलीस ठाणे येथे एक विनयभंगाची तक्रार एका महिलेनं रात्री दिली होती. त्यानुसार विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये एक महिला लिफ्टमधून सातव्या माळ्यावरून खाली उतरत असताना लिफ्ट सहाव्या माळ्यावर आल्यावर झोमॅटो कंपनीचा डिलिव्हरी बॉय लिफ्टमध्ये आला आणि त्यांनी महिला एकटी असल्याचे पाहून तिच्याशी अश्लील हावभाव करून तिच्याशी शारीरिक लगट करण्याचा प्रयत्न केला, तसेच तिचा विनयभंग केला. त्यावेळी सदर महिलेने प्रसंगावधान राखून त्याची कॉलर पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पळून गेला. विशेष म्हणजे त्या महिलेनं कोणतीही डायरेक्टली पोलीस स्टेशनला येऊन त्या झोमॅटो कंपनीच्या डिलिव्हरी बॉयच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तांत्रिक साधनांच्या मदतीने आणि त्या परिसरात फुटेज नव्हतं तरीसुद्धा त्या डिलिव्हरी झोमॅटो कंपनीकडे पत्रव्यवहार करून त्याचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्याचा शोध घेऊन त्याला लागलीच सीतापीनं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.